हेडलाईन्स नंतर सकाळी अकराच्या बातमीपत्राची सुरुवात करूयात अतिशय महत्त्वाच्या बातमीनं. C R R मध्ये कपात केल्यानं नव्यानं कर्ज घेणाऱ्या सामान्य कर्जदारांना फायदा होऊ शकतोय. विद्यमान गृह कर्जदार ज्या दरानं गृह कर्ज घेत आहेत त्यापेक्षा कमी दरानं गृह किंवा कार लोन मिळू शकणार आहे. अर्थातच याविषयीचा निर्णय प्रत्येक बँकेने आपापल्या स्तरावर घेणं अपेक्षित आहे. म्हणून ज्या बँकांची आर्थिक स्थिती उत्तम आहे अशा बँका नवीन कर्जदारांना कमी व्याजानं कर्ज उपलब्ध करून देऊ शकणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत निनाद जरे, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. निनाद, आपण पाहतो यामुळे आता सामान्य कर्जदारांना फायदा होण्याची शक्यता म्हणायची का?
हो, नक्कीच वर्षा.
हम्म
रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी काही वेळापूर्वी पतधोरणाचा आढावा जाहीर केला.
हम्म
त्यात त्यांनी व्याजाचे दर म्हणजे रेपो दर जरी जैसे ते ठेवलेले असले तरी बाजारात खेळतं भांडवल वाढवण्यासाठी C R R मध्ये अर्ध्या टक्क्याची कपात जाहीर केलेली आहे. याचे दोन महत्वाचे दोन महत्वाचे फायदे होऊ शकतात. एक तर बँकांना कुठलाही अतिरिक्त खर्च न करता खेळतं भांडवल उपलब्ध होणार आहे.
हम्म
साधारण एक लाख सोळा हजार कोटी रुपये बँकां विविध बँकांच्या माध्यमातून बाजारात होतील. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हा जो अतिरिक्त खर्च टाळून बँकांना जे पैसे मिळणार आहेत ते पैसे त्यांना कमी व्याजदराने, म्हणजे खर्च कमी झाल्यामुळे व्याजदर सुद्धा कमी लावून कर्जदारांना उपलब्ध करून देण्यात येतील, देऊ शकतील बँका.
हम्म
त्यामुळे जे नवीन कर्जदार आहेत, समजा आज माझ्याकडे कर्ज, मला नवीन घर घ्यायचं आहे, त्यासाठी मला नवीन कर्ज घ्यावं लागेल.
हम्म
असे जे नवीन कर्जदार आहेत त्यांच्यासाठी जे व्याजाचे दर आहेत ते घटू शकतात या पुढच्या काळामध्ये.
हम्म
अर्थात याचा अर्थ लगेचच्या लगेच व्याजाचे दर कमी होतील असं म्हणण्यात काही अर्थ नाहीये.
हम्म
या या पुढच्या काळात जसे जसे रेपो रेपो किंवा रेपो दर नाही, C R R मध्ये जे जी कपात आहे ती अस्तित्वात येईल.
हम्म
जसं जसं खेळतं भांडवल बाजारामध्ये उपलब्ध होईल त्यानंतर हे जे नवीन कर्जदार आहेत त्यांना कमी व्याजदराने, अर्थात अर्धा टक्का ते पाव टक्का या कमी व्याजाने कर्ज उपलब्ध होऊ शकेल. हे फक्त नवीन कर्जदारांना असेल. जुने कर्जदार जे आहेत, ज्यांनी दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी कर्ज घेतलेली आहेत, अशांना कोणताही दिलासा सध्या तरी मिळणार नाही.
हम्म
हा दिलासा मिळण्यासाठी साधारणतः मार्चची वाट आपल्याला बघावी लागेल किंवा फेब्रुवारी च्या अखेरीस असा दिलासा सुद्धा मिळू शकतो, असे संकेत रिझर्व्ह बँकेने दिलेले आहेत आज.
निश्चितच, अर्थातच याविषयीचा निर्णय प्रत्येक बँकेनं आपापला घेणं अपेक्षित आहे आणि त्यावर सगळं अवलंबून असेल. निनाद, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.